सावडून ने बे सगळंच. असले झाडं तोडू तोडू बटा तू झाडाची पारला राख लावून टाक. तर हॅलो मित्रांनो, कसे आहात तुम्ही? तर आम्ही जावलो चारा कापायला, दिहाडी मजदुरी करायला. हे बघा इथं कोयता, कोयता पिक्चर बनेल तास का म्हणाला होय. हे बघा इथं काय माहित का, हे मला बी माहित नाही. कारखाना आहे, साखर कारखाना. हे बघा इथं कॅनल, हे इथं रोज पोहता येऊन. पाणी नाही म्हणून काय झालंय, पोहणं शिकलाय. शिकलास काय पोहणं तू? थारा पैसा, थारी गाडी, थारा नाम. कशाचा पाला तोडा येऊला सांग मला. ह्याचा का? हेच की. हे बघा साखर कारखाना. चला, हे बघा आंब्याचं झाड. हे बघा कॅनल. हे रोज इथे येत आहे, येतच का नाहीस बे रोज पोहा?
हा, रोजच पोहतो याच्यात येऊन.
पोहणं येईना का तुला? पोहा येईना तरी बी उगं बुचकाळ्या मारतास का डब्बक डब्बक करीत? थारा नशा, थारी गाडी, थारा नाम. काही दिवसात आपण आयफोन घेणार आहोत, फक्त तुम्ही सपोर्ट करा. हे बघा भाऊनं कसला फोन घेतलाय नवीन कॅट. फोटो बी आहे याची.
फोटो.
फोटो नको, राहू दे.
फोटो काढ.
हे बघा किती घाण पाणी आहे ह्याच्यात पोहतंय.
स्विमिंग पूल आपल्या इकडे.
स्विमिंग पूल, लहान लेकरं पोहतात ह्याच्यात. हे बघा आंब्याचं झाड, हे तर आंबे लागले नाहीत. अबे आता कुठं जायचं सांग तर मला. अबे शिपुळ्या, तुला बॉडी तर आहे काय? हे बघा साखर कारखाना कसला भारी दिसलेला आहे. बंद आहे. थारा पैसा, थारी गाडी, थारा नाम, थारा बंगला, थारा काम.
चंदन आहे.
हे सीताफळ. चला, महाराजों का महाराज विश्वनाथ महाराज. हे माझे सैनिक. हे बघा, ह्याला दोरी बांधून घेऊन चला. चल.
चला, आपल्या गावाकडे आलो आहे मी. कोयता पिक्चर बघितला का तुम्ही? कोयता. कारखाना बघितला रे? कसला उत्साह कारखाना बघितला का तुम्ही? आमच्या गावाकडे या, मग दाखवतो तुम्हाला पूर्ण कारखाना. हे बघा बोरीचं झाड. असलं वातावरण कुठंच भेटणार नाही तुम्हाला, फक्त गावात भेटणार. थारा पैसा, थारी गाडी, थारा नाम. शहनशाह बादशाह.
A few moments later.
हे माझ्या दोस्ताचे शेत आहे. शेत फित काय बी नाही, उगं कोणाच्या बी शेतात घुसून बटा हल्ला बोल दे रहा है तू तो. हे बघा ऊस. लय निब्बर असं, लय निब्बर पाय हात कापून जातात बरं का. हळू जा बे, साप फिपरायचा बटा. मी तर दूरच राहतो बे, माझं टेन्शन नको घेऊ तू. रॉयल बुद्धी कसं चढला वरी. अबे पडशील बे केळ्या बट्टा, पडलास रे पडलास तू, तुझ्या हाडं देखील राहणार नाहीत. अबे झाडाला तोडणं, अबे झाडाला तोडणं लय खूप मोठं पाप आहे बटा. बघ बे, असले झाडं तोडू तोडू बटा तू झाडाची पारला राख लावून टाकतास. कसं चढाले माकडावनी. आयला मेहनत मेहनत आहे बरं का तुझी भाऊ, सलाम आहे. हो शेवारा कापून कापून बटा पार झाडाचं टकलं करून टाकलास. लयच मोकार प्लेअर आहेस रे तू. होंडा कराय तुला कटिंगच्या दुकानात ठेवायला पाहिजे बटा. झप झप हातानंच ओढून काढायची केस. <laughs> हे बघा पप त्या झाडाचं टकलं करून. त्या झाडाला जर बोलायला आलं असतं का बटा, लय शिवा दिला असतं तुला. ते पप मुक जनावर आहे म्हण.
चलो हत्यार.
आता बांधण्याची प्रक्रिया सुरू. हे प्राण आहेत बडा प्राण पाप त्या झाडाचे. या.
सावडून ने बे सगळंच. करायची लय मेहनत आहे म्हणून फॅन होते का तुला बघितलं की कोणी मेहनत? कशाची मेहनत आहे बे? असं तर कोणी बी करू शकतंय. झाडावर चढून फक्त काय करायचं? सोपं हो माय म्हणा होय, खाली पडलं की जीवच डायरेक्ट. ये हम जाते हुए घर को, सॉरी, आम्ही चाललो होता घरला. चला, ह्याच्या मागे मी. हे आम्ही चाललो होता घरला. हे बघा, हे पुढपुडी मी माग मागे.